नमस्कार, Marathwada Neta यूट्यूबमध्ये आपलं मनपूर्वक हार्दिक स्वागत आहे. सर्वात प्रथम मी एक घोषणा करणार आहे की मी माझं आत्मचरित्र लिहिण्याचं ठरवलं असून त्या पुस्तकाचं नाव राहणार आहे मीच माझा शत्रू. तर आजचा जो मी विषय आहे तो मी बोलत आहे की नांदेड जिल्हा लोकसभा आणि लातूर लोकसभेत काय चाललंय, काय घडामोडी आहेत, काय चांगल्या गोष्टी घडत आहेत, काय वाईट गोष्टी घडत आहेत. सर्वात महत्त्वाचं, महाराष्ट्रातल्या 4 लोकसभेच्या जागा बदलणार अशी चर्चा आहे, ज्यात वर्धा, जळगाव, लातूर आणि त्याचबरोबर माढा. आता हे काय होणार आहे काय नाही, भाजप ही असली पार्टी नाही, पण हे चर्चा आहे, हे मात्र खरं आहे. त्याचबरोबर नांदेड लोकसभा मतदारसंघात काल देगलूरला पक्षप्रवेश आणि मेळाव्याचा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमामध्ये अत्यंत चांगली आणि तेवढीच दादाला शोभेल अशी भाषा भास्करराव पाटील खतगावकर यांनी केली. आणि ते म्हणजे त्यांनी काल म्हटलं की प्रतापराव, आपल्याला मुख्यमंत्र्यांनी सांगितलं होतं की अशोकराव हे नांदेड शहर, जिल्हा किंवा मराठवाड्याचे नाही तर महाराष्ट्राचे नेते आहेत आणि तुम्ही उभा टाका आणि सगळ्यासमोर सांगा की मला अशोकराव चव्हाणाचं नेतृत्व मान्य आहे, आणि ते त्या ठिकाणी वधून घेतलं. हे खरोखर जेवढं चांगलं तेवढाच प्रतापरावांनी चिंतन करण्यासारखा सुद्धा विषय आहे. आज निवडणुकीपुरता हो हो म्हणून भागत नाही, कारण गेल्या 5 वर्षात स्थानिक आमदार, स्थानिक लोकप्रतिनिधी, निष्ठावान भाजप कार्यकर्ते यांच्याकडे थोडंसं संभ्रमाचं, भीतीचं भावभक्ती नेत्याबद्दल असली पाहिजे, भयभक्ती नसली पाहिजे. मी, माझं कुटुंब आणि माझं मित्रमंडळ अशानं पक्ष चालत नसतो. काही जण फुसक्या सोडत आहेत की अशोकराव प्रतापरावला पाडणार. हे भारतीय जनता पार्टी आहे. अशोकराव जरी महाराष्ट्राचे नेते असले, असली पाप, असला गुन्हा, असली कृती ते कदापि करू शकणार नाहीत. पण हे मात्र खरं आहे की काल भास्करराव पाटलांनी धाडस दाखवलं आणि खऱ्या अर्थानं लोक दादा का म्हणतात हे पहिल्यांदा मला लक्षात आलं. कारण या ठिकाणी असं उद्या होऊ शकतंय की बंद खोलीत चर्चा काय झाली, जे वारंवार सगळेजण सांगतात की उद्धव ठाकरे आणि आपले गृहमंत्र्याची काही चर्चाच झाली नाही, हे म्हणतात मला मुख्यमंत्री करतो म्हटले होते. आणि अशा एका परिस्थितीमध्ये या ठिकाणी भास्करराव पाटील खतगावकर हे सातत्यानं लोकसंपर्क असलेले, कामाचा म्हणजे उमंग असलेले आहेत. निश्चित राजकारणामध्ये 2 + 3 5 हे कधीच होत नसतात. मग या ठिकाणी नांदेड लोकसभा मतदारसंघाचा विचार करत असताना या ठिकाणी प्रतापरावच्या भगिनीला उमेदवारी मिळणार अशा प्रकारची चर्चा होती, पण ती फोल ठरली असून वसंतराव चव्हाण यांना उमेदवारी मिळालेली आहे. वसंतरावाची जमेची बाजू म्हणजे जरांगे पाटलांचं मराठा आंदोलन, मुस्लिम मतदान, दलित मतदान हे त्यांनी जर इमानदारीनं प्रयत्न केला आणि प्रामाणिकपणे लढलं तर घडू शकतंय. आणि त्याचबरोबर आपण वंचितचा उमेदवार म्हणून जे आज 11 तारखेला आज दुपारी 11 वाजता त्या ठिकाणी भोसीकर, अविनाश भोसीकर यांचाही प्रचाराचा शुभारंभ होणार आहे. अशा एका परिस्थितीमध्ये नांदेड लोकसभा मतदारसंघात नेमका खाली वरी वरी खाली खाली वरी वरी खाली हे होत आहे. काल देगलूरची सभा 3 तास लेट झाली, पक्ष कार्यालयाचं उद्घाटन जवळजवळ 3 तास लेट झालं आणि मेळाव्याला 50% लोक जेवले, बूथ एजंटांनी 50% जेवले नाहीत. इतका उशीर असतोय का? स्थानिक नेत्यांना एवढा उशीर तर राष्ट्रीय नेत्यांना किती उशीर, अशा प्रकारची चर्चा होती. आणखीन रंग भरत आहे. काल डॉक्टर किनाळकर होते, सूर्यकांता पाटील होत्या, पण आपले आमदार तुषार राठोड हे मात्र तिकडं फिरकलेच नाहीत त्या ठिकाणी आणि राजेश पवार यांना बोलण्याची संधी दिली नाही. निश्चित कार्यक्रम कंटाळवाणा देगलूरचा झाला, कारण प्रवेशचा कार्यक्रम वेगळा आणि बैठक वेगळी करायला पाहिजे होती. दरम्यानच्या काळात वसंत चव्हाण गावामध्ये फिरले, पण काय हेरले काय पेरले हे मात्र सगळं गुलदस्त्यात आहे. आणि अशा एका परिस्थितीमध्ये नांदेडमध्ये काय होणार हे आज जरी सांगता येत नसलं, निश्चित पहिल्यापेक्षा जास्त लीड मिळेलच का हे सांगता येत नाही, कारण आज बऱ्याच वेळा हवेत लोक, कारण 2009ची पुनरावृत्ती होता कामा नये ही जी भीती प्रतापराव पाटील चिखलीकर यांनी व्यक्त केली. मला सांगावं असं वाटतं किंवा मला जे प्रतापराव मला 6-7 वर्षात जे 8 वर्षात कळलेले आहेत की त्यांनी काही आम्हाला जवळ घ्या असं म्हणणं नाही, पण चांडाळ चौकडीपासून सावध राहणं गरजेचं आहे. आणि अशा एका परिस्थितीमध्ये प्रतापराव पाटील चिखलीकर हे मताधिक्य वाढणार का घटणार हे आज सांगता येणार नाही, कारण उमेदवार आज जरांगे पाटील, वंचित आघाडी, त्याचबरोबर ओवेसी आणि आपले धनगर समाजाचे नेते हे काय भूमिका घेतात यावर बरंच काही अवलंबून आहे. आता हे झालं नांदेड लोकसभेचं. लातूर लोकसभा मतदारसंघात उमेदवारी कोणाला मिळणार आणि काय नाही अशी चर्चा होती, पण आम्हाला वाटत होतं त्या प्रकारे खरं म्हणजे राखीव मतदारसंघात अगेन अँड अगेन उमेदवारी रिपीट झाली नाही, पण या ठिकाणी उमेदवारी हे डिक्लेअर झालेली आहे आणि त्या प्रकारे आमचे खासदार sudhakar shringare हे घरोघरी कार्यकर्त्याला जाऊन भेटत आहेत. आणखीन आमचे संजय बनसोडे हे सध्या वैष्णोदेवीला सहकुटुंब सहपरिवार गेले होते, त्यांची आणखीन भेट झाली नाही. बाबासाहेबांची झाली का नाही माहीत नाही. काल बळवंत जाधव यांची त्यांची भेट झाली आणि त्याचबरोबर त्यांची मुरमच्या आपल्या बसवराज पाटलाची भेट झाली. निश्चित या ठिकाणी आज डॉक्टर काळगे यांना जी उमेदवारी मिळालेली आहे, काळगे यांची उमेदवारी हे जर खरं म्हणजे या ठिकाणी लातूरमध्ये शिवराज पाटील चाकूरकर हे 6-7 टर्म खासदार होते, मग त्या ठिकाणी परत डॉक्टर काळगे यांच्या पुढून आडून अमित देशमुख हे काळगे यांना उमेदवारी देऊन आपल्याला मामुलीमधलं ली मिळू शकते का? मा तर आपल्या बरोबर राहतील का नाही सांगता येत नाही, मू तर आपल्या बरोबरच आहे. आणि अशा एका परिस्थितीमध्ये जर भाजपमध्ये काही जण म्हणतात तुम्हाला काय कळतंय, कुठं आमच्याच गटबाजी आहे, हे पब्लिक आहे, हे सब जानती आहे, आणि अजून ही भीती व्यक्त केली जाते की ह्या 4 लोकसभा मतदारसंघाचे तिकीट बदलले जाऊ शकतात का, बदलले जाऊ शकतात का नाही. पण लातूर जिल्ह्याच्या भाजपच्या निवडणुका ह्या कॅप्टन म्हणून संभाजीराव पाटील निलंगेकर यांच्या नेतृत्वात लढल्या गेलेल्या आहेत. महानगरपालिकेची असेल, जिल्हा परिषदची असेल, घुसायचं कसं, पॅरेड टाकायचे कसे, आक्रमकता कशी, मवाळपणा कसा, व्यासपीठावरून जनता जनार्दनाला पाया कसा पडायचं, लोकांच्या भावनाशी हात घालून कशा प्रकारे मताची पोळी भाजून घ्यायची. आणि आज जर आपण पाहिलं तर अभिमन्यू पवार यांचा उस्मानाबाद मतदारसंघ म्हणून म्हणजे लोकसभा मतदारसंघ आहे. कधीमध्ये यांच्या उमेदवारी म्हणजे संभाजीराव पाटील निलंगेकर यांना धाराशिवमधून अर्थात उस्मानाबादमधून उमेदवारी मिळणार अशाही प्रकारची चर्चा होत असताना जर या भाजपच्या सर्व नेत्यांनी गोविंद केंद्रे उधर जाओ, राहुल केंद्रे इधर आओ, और वहां पर अपने अहमदपुर के विद्यमान आमदार के कार्यकर्ते इधर है, बाकी सब किधर है, अशा प्रकारची वेळ येता कामा नये. आणि अशा एका परिस्थितीमध्ये लातूर सुद्धा कुणी काही म्हणत असलं मताधिक्य हे वाढू शकत नाही, उलट मताधिक्य हे कमी होऊ शकतं, कारण लोकांना सगळं कळतंय. उलट यांच्या एवढं काम, यांच्या एवढं सभागृहात हजेरी, यांच्या एवढे विषय मांडणे, यांच्या एवढं म्हणजे पाठपुरावा करणे, यांच्या एवढं म्हणजे कुणा एवढा तर शृंगारे एवढा. शृंगारे अत्यंत विनम्र आहे.
भोळे आहेत, पण आपण एका बाजूला भोळे आहे म्हणत असताना भोळा माणूस हा पैसा कमवू शकत नाही आणि पैसा खर्चही करू शकत नाहीत. पण शृंगारे दिलखोल के निवडणूक लढतात, त्यांचा मुलगा हाही त्या पद्धतीनं काम करतोय. आणि अशा एका परिस्थितीमध्ये आता दोन उमेदवार समोर आलेले आहेत. ही चार लोकांची युती झाल्यावर काय होणार काय नाही हे आज जरी सांगता येत नसलं, निश्चित मताधिक्य कमी होणार. आणि डॉक्टर काळगे म्हणतात माझ्याकडे पैसा नाही. आणि अशा एका परिस्थितीमध्ये मित्र कशा कशा प्रकारचे समीकरण फिरतात याचा इम्पॅक्ट एक मुस SC ST चे मत हे शृंगारेच्या बाजूला जाऊ शकतात. आणि शृंगारे हा निरुपद्रवी व्यक्तिमत्व आहे आणि निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत डॉक्टर शिवाजी काळगे यांना शिवाजीसारखी वागणूक दिली जाते, बसवेश्वरासारखी वागणूक दिली जाते का दुय्यम वागणूक दिली जाते, पैसा खलास खेळ खतम असंही होऊ शकतं का? तर मित्र मी माझं मत मांडलंय, मला जे वाटतंय ते मांडलंय. आणि संभाजीराव पाटील निलंगेकर जर कॅप्टन असतील, जर सर्वानुमते प्रत्येकामध्ये दोष आणि उणीवा असतात, ह्या सर्व गोष्टीचा विचार करत असताना भाजपचा कॅप्टन कोण होणार, बाहेरचं कोणतरी येणार आणि काहीतरी डाव आणि खेळ मांडत बसणार, मग असंच होणार की जे निलंग्यात झालं. संभाजीराव पाटील निलंगेकर आणि अरविंद पाटील निलंगेकर यांच्या सांगण्यानुसार छत्रपती शिवाजी महाराजांना नारळ फोडून प्रचाराचा शुभारंभ झाला. हे मात्र चांगलं लक्षण नाही. बघूया काय काय होतंय, कसं कसं होतंय, उमेदवार बदलले जातो का आणि प्रचार यंत्रणा कशी उभा केली जाते. कारण कॉम्प्युटराइज्ड फील्ड यंत्रणा ही जेवढी संभाजीराव पाटलाकडे आहे तेवढी दुसऱ्याकडे असू शकत नाही. मग त्यांना जर उमेदवारी कधी दिली धाराशिव अर्थात उस्मानाबादची, तर कदाचित इकडं सगळेजण मिळून सामूहिक नेतृत्व ज्या पद्धतीनं मोदी यांना लोक नाव ठेवतात त्याच पद्धतीनं काही मुद्दे संभाजीराव बद्दलही असतील तरी परंतु गुन्हाकाराचं राजकारण करत असताना ग्रहितावर आधारून जमत नाही, तर्क कुतर्कावर आधारून जमत नाही. आम्हाला काय वाटतंय नांदेड आणि लातूर लोकसभेबद्दल? सबस्क्राईब करा, शेअर करा, फॉरवर्ड करा, लाईक करा. धन्यवाद.